चला मंडळी, आज करूया हिरव्या मसाल्यातला खिमा. त्यासाठी आपण खिम्याला दही लावून घेऊ.
अद्रक लसूण पेस्ट, हळद.
चवीनुसार मीठ घालू. थोडीशी धने पावडर आणि मटण मसाला टाकू. हिरवं वाटण वाटून घेऊ. त्यासाठी आपण ओलं खोबरं, कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या आणि कांदा. थोडासा गरम मसाला टाकू. मसाला चांगला परतून झाला आपला. आता आपण खिमा टाकू. बघा मंडळी, किती छान तरी आली आणि कलर पण आलाय मस्त असा आपला हिरव्या मसाल्यातला खिमा तयार.